आपण सध्या भंडाऱ्याच्या मोहाडी तालुक्यातील बोथली येथील जिल्हा परिषद शाळेत आहोत. येथे शाळा बंदची घोषणा केलेली आहे. आपल्या पाल-, पाल्यांना जे आहेत ते शाळेत न पाठवण्याची भूमिका घेतलेली आहे. आपल्यासोबत बोलण्याकरिता काही पालक आहेत. काय आपली मागणी आहे, काय आंदोलन आहे नेमकं?
मी जोशना विकेश बाबरे, शाळा समिती उपाध्यक्ष बोलत आहे. आमची अशी मागणी आहे की इथे एक ते सात वर्ग आहे आणि एकच शिक्षिका आहे, ती कोण, ती किती वर्ग सांभाळणार आहे? म्हणून आम्ही नवीन शिक्षक शिक्षकांसाठी मागणी केली होती, पण इथं दोन शिक्षक आले गेले पण आलेच नाही. म्हणून आम्ही याच्यासाठी आंदोलन केलं की नवीन दोन शिक्षक पाहिजेत बा म्हणून.
नक्कीच खरं पाहायला गेलं तर हे भूमिका या पालकांची आता राहणार आहे. आपल्यासोबत बोलण्याकरिता जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याकडून जाणू काय नेमकं हे समस्या आहे इथली पालकांची, काय आपली भूमिका याच्यात राहणार आहे.
जिल्हा परिषदेच्या शाळेंच्या पटसंख्या घसरत असताना आम्ही एक पवित्र हेतू आपल्या डोक्यात ठेवला की पटसंख्या घसरू नये आणि शाळा बंद होऊ नये. त्यामुळे ह्या शिक्षकांचे जे वाद होते हे वाद मिटवण्याकरता आम्ही पालकांच्या सहमतीने आपण त्यांना दोन ते तीन महिने दिलं, परंतु शिक्षकांचे आपसी वाद मिटत नसल्यामुळे आणि व स्वतः मी सुद्धा त्या तिन्ही शिक्षकांची बदली दुसऱ्या ठिकाणी करून त्यांना त्यांच्याऐवजी दुसरे नवीन शिक्षक देण्याची मागणी केली. वारंवार मागणी करून सुद्धा शिक्षण विभागाने दुर्लक्ष केलं आणि जे शिक्षक इथून पाठवलं त्यांना आता त्यांच्याऐवजी दुसरे शिक्षक पाठवले नाही आणि आता म्हणतात की त्या शिक्षकांना तुम्ही घेत असाल तर आम्ही पाठवतो. ही सगळी भूमिका लक्षात घेता विद्यार्थ्यांच्या नुकसान होऊ नये त्यामुळे विद्यार्थ्यांचे पालक, मी तसा ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सरपंच सर्वांनी मिळून एक योग्य निर्णय घेतला की विद्यार्थ्यांच्या नुकसान होऊ नये त्याकरता आपण स्वतंत्र तात्पुरती एक अभ्यासिका तयार करायची मंडपच्या याच्यातून आणि प्रायव्हेटचे बाहेरचे शिक्षक बोलवून विद्यार्थ्यांच्या नुकसान न करण्याकरता त्यांना शिकवण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
नक्कीच खरं पाहायला गेलं तर शिक्षणाची चांगली एक सवय लागावी म्हणून पालक पालकांची इथं भूमिका आहे आणि इथं शिक्षकांची पूर्तता जर झाली नाही तर विद्यार्थ्यांना शिक्षण मिळणार नाही, त्यामुळे शिक्षकांची पूर्तता करा अशी वारंवार मागणी करूनही दुर्लक्ष झाल्यामुळं अखेर पालकांनी ही आंदोलनाची भूमिका घेतल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. Rupesh Sapate, T V nine Marathi, Bhandara.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.